रायगड जिल्ह्यातील हरिहरेश्वरला भेट द्यायचा प्लॅन करताय, पण हरिहरेश्वरमध्ये येऊन राहायचं कुठे हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर हे आहे हरिहरेश्वरमधील मेन रोड टच असलेलं शिवोहम लक्झरी होमस्टे. इथे तुम्हाला मिळेल उत्तम सर्व्हिस, स्वच्छ, सुंदर व प्रशस्त अशा टोटल 10 AC non AC rooms इकडे अवेलेबल आहेत. त्याचप्रमाणे ड्रायव्हर रूमसुद्धा आहे. येथे आहे प्रत्येक रूमला अटॅच टॉयलेट बाथरूम, ज्यामध्ये तुम्हाला वॉश बेसिन, गिझर आणि शॉवरसुद्धा मिळून जातं. पार्किंग सुविधासुद्धा उपलब्ध आहे. दोन ॲडल्ट्स आणि दोन चाइल्ड्स अशी एका रूमची कॅपॅसिटी आहे. त्याचप्रमाणे फ्री वायफाय देखील आहे आणि प्रत्येक रूमला दर दिवशी दोन बिसलरी बॉटलसुद्धा फ्री दिल्या जातात. होमस्टेपासून मंदिर आणि बीच चालत फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. येथे मिळेल तुम्हाला कोकणी पद्धतीचे घरगुती व्हेज आणि नॉनव्हेज जेवण, तसेच तुम्ही आणलेलं चिकन आणि मच्छीसुद्धा इकडे बनवून दिली जाते. घरासमोर असलेल्या प्रशस्त जागेत बसून तुम्ही निसर्ग.